दही काय करायली ग तू?
भात खायली.
देवळात गेली होती का?
गेली होती.
तर हे ताट आम्ही पालखीसाठी तयार केलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता गर्दी आता.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel?
तर बघा, आम्ही पूजा करण्यासाठी जाणारच होतो. तर बघा, आईच्या हातात आरतीचं ताट आहे. तर आईच्या घरासमोर खरं तर पालखी उभा राहते आणि आम्ही पाय वगैरे धुतलं त्यांचं आणि पुढं गेलो पालखीची पूजा करण्यासाठी. तर बघा, तुम्ही बघू शकता आतमध्ये काय काय आहे. मला काय व्यवस्थित व्हिडिओ काढता आला नाही, तर तुम्ही बघू शकता. तर खूप म्हणजे खूप गर्दी होती. मी मध्ये मध्ये हात घालून देव म्हणजे पूजा वगैरे करून घेतली बरं का. तर झालं काय, म्हणजे माझ्या मोहरच माझी मुलगी होती, म्हणजेच माझी हिंदवी असेल. थांबा, तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मग बघू शकता, तिने ही पाया पडण्यासाठी आली होती. हे बघा, दिसली का? तर हिनं ही पाया ही पडून घेतलं. मग काय त्यांनी कुंकू वगैरे लावलं. बघा किती गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. तर बघत राहा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. हे आहे पालखी जी समोर दिसते. मला काय अंधारात म्हणजे तुम्हाला एवढं व्यवस्थित नाही दिसणार, तरीही मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप म्हणजे खूप गर्दी होती बरं का. आणि ही पाठीमागे पोत घेऊन बाया उभ्या आहेत आणि ही गावफेरी असते बरं का दसऱ्याच्या निमित्ताने. तर मग आम्ही सोनं घ्या नाणं द्या म्हणून आईच्या पाया वगैरे पडले मी आणि एक दोघी जण होते, तर व्हिडिओ वगैरे आम्ही काढून घेतले बरं का.